माननीय सुजातजी प्रकाश आंबेडकर, आपल्याला विनंती आहे, आपण कृपया धनगर समाज बांधवांच्या वतीनं जो सत्कार होत आहे तो सत्कार आपण स्वीकारावा. याबरोबरच सागर गायकवाड यांच्या वतीनंही माननीय सुजातजी आंबेडकर. बंधू आणि भगिनींनो, धनगर समाज बांधवांच्या वतीनं पारंपरिक काठी घोंगडी देऊन माननीय प्रकाशजी आंबेडकर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
स्वतःच्या स्वखर्चाने हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी आपण आलात, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. मराठा समाजाचा मोर्चा आपण पाहिले तर या मोर्चातून मराठा आणि ओबीसी असं भांडण झालं. या मोर्चातून झालं काय तर मराठा आणि शेड्यूल कास्ट असं भांडण. या मोर्चाने काय केलं तर मराठा आणि या ठिकाणी आदिवासी असं असताना भांडण झालं. आरक्षणाचा प्रश्न राहिला बाजूला, पण समाजा समाजामधलं एक द्वंद्व नवीन निर्माण झालं हे आपण लक्षात. कोर्टाने असं म्हटलंय की आरक्षण कोणाला मिळू शकतं? जो मागासवर्गीय, जो मागासवर्गीय आहे अशांनाच आरक्षण मिळू शकतं, अशी असणारी भूमिका. मागासलेले या शब्दाची जोपर्यंत व्याख्या केल्या जात नाही आणि या व्याख्यामध्ये सामाजिक आर्थिक मागासलेल्यापणाचा समावेश होऊ शकतो का याची तपासणी होणं महत्वाचं आहे. आणि एकदा ही तपासणी झाली आणि त्या तपासणीमध्ये सामाजिक आर्थिक निकष हा व्याख्या जर येणार असेल तर इथल्या मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो, हे आपण असताना लक्षात. हा सोडवायचा असेल हा सोडवायचा असेल तर सुप्रीम कोर्टाने जे पन्नास टक्क्याची अट टाकलेली आहे, पन्नास टक्क्याची असणारी जी अट टाकलेली आहे ती पन्नास टक्क्याची अट सुप्रीम कोर्टालाच सांगावं लागेल की समाजाचं स्वास्थ्य, समाजातली कायदा आणि सुव्यवस्था ही जर टिकवायची असेल तर पन्नास टक्क्यावरनं सत्तर टक्क्यावरती घेऊन गेलं पाहिजे. आणि सत्तर टक्क्यावरती घेऊन गेल्यानंतर हा जो वीस टक्क्याचा प्रश्न जो राहतो तो इथला असणारा मराठा समाज जो आपला स्वतःलाच म्हणतो की आम्ही पंधरा टक्के आहोत, तर त्या पंधरा टक्क्याच्या आरक्षणातून प्रश्न मिटू शकतो ही लक्षण.